नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण जिल्हा क्रीडा कार्यालयामध्ये भरती निघालेली आहे. नवीन जागेसाठी ही जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. जर तुम्हाला नोकरी मिळवायची असेल तर ही खूप चांगली संधी तुमच्यासाठी चालून आलेली आहे. आपण या व्हिडिओमध्ये जिल्हा क्रीडा कार्यालय भरती याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की अर्ज कशा पद्धतीने करायचा, वयोमर्यादा काय लागणार आहे आणि तुम्हाला या जागेसाठी पात्रता काय लागणार आहे. त्याआधी सर्वांना माझी विनंती आहे, जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवर पण क्लिक करून घ्या, म्हणजे भरतीच्या अशी नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचून जाते. जिल्हा क्रीडा कार्यालय भरती 2025 अंतर्गत नवीन जागेसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. केंद्र शासनाच्या खेलो इंडिया या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत संपूर्ण देशभर विविध क्रीडा प्रकारांसाठी प्रशिक्षण केंद्रांची स्थापना करण्यात आली आहे. याच योजनेच्या अनुषंगाने जिल्हा क्रीडा संकुल येथे ॲथलेटिक्स खेळासाठी प्रशिक्षण केंद्र मंजूर करण्यात आले असून रिक्त जागेसाठी निवड करण्यात येणार आहे. भरतीचा विभाग आहे जिल्हा क्रीडा कार्यालयाअंतर्गत जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. भरतीचा प्रकार आहे खेलो इंडिया या योजनेअंतर्गत ही भरती केली जाणार आहे. पदाचे नाव आणि शैक्षणिक पात्रता हे आपण पुढे बघणार आहोत आणि त्याविषयी तुम्हाला मानधन पण मिळणार आहे. अर्ज पद्धती ही ऑफलाईन पद्धतीने आहे. वयोमर्यादा कमीत कमी 18 वर्षे तुमचं वय असेल तर तुम्ही अर्ज करू शकता, तर जास्तीत जास्त 45 वर्षापेक्षा कमी असावं तरी तुम्ही अर्ज करू शकता. पदाचे नाव प्रशिक्षक, तुम्ही खेळाचे प्रशिक्षक असणार आहात. शैक्षणिक पात्रता उमेदवार B.P.Ed, M.P.Ed या पदव्याधारक असावा. त्याचबरोबर मैदानी ॲथलेटिक्स खेळात राज्यस्तरावर खेळलेला अनुभव आवश्यक आहे. याशिवाय संबंधित क्रीडा प्रशिक्षणाचा किमान 10 वर्षाचा प्रत्यक्ष अनुभव असणाऱ्या उमेदवारांनाच अर्ज करण्याची संधी उपलब्ध आहे. अर्ज प्रक्रिया. या भरती प्रक्रियेसाठी इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज जिल्हा क्रीडा कार्यालय सांगली येथून कार्यालयीन वेळेत प्राप्त करावेत. अर्ज करताना उमेदवारांनी आपली शैक्षणिक प्रमाणपत्रे, खेळातील सहभागाचे प्रमाणपत्रे, अनुभवाचे दाखले व इतर आवश्यक कागदपत्रांची साक्षांकित प्रती सोबत जोडाव्यात. नोकरीचे ठिकाण असणारे जिल्हा क्रीडा कार्यालय सांगली. जॉब लोकेशन जिल्हा क्रीडा कार्यालय सांगली हे असणार आहे. अर्ज स्वीकारण्याची शेवटची तारीख, अर्ज भरून पूर्ण केलेल्या अर्जाचे सादरीकरणाची शेवटची तारीख 31 मे 2025 आहे. 31 मे ही अंतिम तारीख असल्यामुळे त्या दिनांकापर्यंत स्वतः उपस्थित राहून किंवा योग्य पद्धतीने कार्यालयात तुम्हाला अर्ज पाठवणे बंधनकारक आहे. उमेदवारांना अर्ज नमुना व इतर पात्रतेशी संबंधित निकषांची माहिती जिल्हा क्रीडा कार्यालय सांगली येथे कार्यालयीन वेळेत उपलब्ध आहे. अधिक माहितीसाठी किंवा मार्गदर्शनासाठी इच्छुकांनी श्री नरेश सावंत, जिल्हा कार्यकारी अधिकारी प्रशिक्षक यांच्याशी, यांचा मोबाईल नंबर आहे 9604813881 यावर संपर्क साधावा. अर्ज पाठवण्याचा पत्ता आहे, नोट करून घ्या सर्वांनी. जिल्हा क्रीडा अधिकारी सांगली, या नावाने तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर अशा प्रकारे ही भरती जाहिरात आहे. जिल्हा क्रीडा कार्यालय, जे B.P.Ed, M.P.Ed उमेदवार आहेत त्यांच्यासाठी खूप मोठी संधी चालून आलेली आहे आणि government job आहे, त्याच्यामुळे लवकरात लवकर जे इच्छुक उमेदवार असेल त्यांनी अर्ज करून घ्या. जरी तुमचे मित्रमैत्रिणी असतील B.P.Ed, M.P.Ed, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की सेंड करा, म्हणजे त्यांनाही या भरतीची माहिती भेटेल आणि तेही त्याचा लाभ घेऊ शकत. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.